शेतकऱ्यांना पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. केवायसीची अट रद्द केल्यानं आता खात्यात पैसे जमा होऊ लागलेत. फार्मर आणि आधार कार्ड व्हेरिफिकेशन पुरेसं आहे.
नमो.
शेतकऱ्यासाठी अतिशय महत्वाची बातमी या ठिकाणी समोर आलेली आहे. राज्यातील सर्व शेतकरी बांधवाची आज खऱ्या अर्थाने भरपूर दिवसाची प्रतीक्षा या ठिकाणी संपलेले, कारण आज सकाळपासूनच पात्र शेतकऱ्याच्या खात्यामध्ये चार योजनाचे पैसे एकत्रितपणे वाटप करायला सुरुवात देखील झालेली आहे. बघा शेतकरी बांधवांनो, आज आपल्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, राज्याचे कृषी मंत्री दत्तामामा भरणे यांच्या माध्यमातून चार योजनेचे पैसे पात्र शेतकऱ्याच्या खात्यामध्ये आज सकाळपासूनच जमा करायला सुरुवात झालेली आहे. आता यामध्ये बघा शेतकरी बांधवांनो, पहिली योजना म्हणजे नमो शेतकरी योजना, दुसरी योजना म्हणजे पीक विमा योजना, तिसरी योजना म्हणजे नुकसान भरपाई योजना, चौथी योजना म्हणजे डबल अनुदान योजना. बघा शेतकरी बांधवांनो, आज एकत्रितपणे चार योजनाचे पैसे पात्र शेतकऱ्याच्या खात्यामध्ये वाटप करायला सुरुवात सुद्धा झालेली आहे. खऱ्या अर्थाने राज्यातील सर्व शेतकरी बांधवाची चार योजनाची भरपूर दिवसाची प्रतीक्षा या ठिकाणी संपलेली आहे. तर बघा शेतकरी बांधवांनो, सध्याच्या स्थितीला पाहायला गेलं तर आपल्याला पाहायला गेलं तर नागपूर येथे हिवाळी अधिवेशन झालेलं आहे आणि आपल्या केंद्रामध्ये सुद्धा सध्याच्या स्थितीला अधिवेशन सुरू आहे. तर या अधिवेशनापासून आज या पात्र शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पैसे जमा करण्यासाठी निधीला या ठिकाणी मंजुरी झालेली आहे. तशा प्रकारे पात्र शेतकऱ्याच्या खात्यामध्ये सुद्धा पैसे जमा करायला सुरुवात केलेली आहे. बघा शेतकरी बांधवांनो, आज कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये कोणकोणत्या बँकामध्ये चार योजनाचे पैसे वाटप आहेत, उद्या कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये कोणकोणत्या बँकामध्ये चार योजनाचे पैसे वाटप होतील आणि परवा दिवशी कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये कोणकोणत्या बँकामध्ये चार योजनाचे पैसे वाटप होतील, तर याची संपूर्ण सविस्तर डिटेल्स माहिती मी तुम्हाला समजावून सांगणार आहे. जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका, कारण शेतीविषयी सर्व माहिती, योजनाविषयी माहिती, नंतर पाहायला गेलं तर शेतीवरती वेगवेगळे प्रयोग होतात त्याच्याविषयी माहिती, नंतर पाहिलं शेळीपालन असेल, गायपालन असेल, मेंढीपालन असेल, ज्या काही आपल्या शेतकऱ्याच्या निगडीत ज्या काही योजना आहेत त्या योजनेची सर्व व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येत असतात. तर चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल, जे काही आपलं सबस्क्राईबचं बटन असेल, बेल आयकॉनचं बटन असेल, ते बटन दाबायला देखील तुम्ही विसरू नका, कारण सगळ्यात पहिल्यांदा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता कोणकोणत्या चार योजनाचे पैसे तुम्हाला कोणत्या जिल्ह्यामध्ये भेटणार आहेत याची सविस्तर डिटेल तुम्हाला मी समजावून सांगणार आहे. आता तुम्ही डबल अनुदानचे लाभार्थी असाल तर तुम्हाला सुद्धा आज या 14 जिल्ह्यामध्ये चार योजनाचे पैसे एकत्रितपणे वाटप सुद्धा होणार आहेत. बघा शेतकरी बांधवांनो, भरपूर दिवसापासून तुम्ही सुद्धा विचार करत होता, तुम्ही सुद्धा या चार योजनाचे पैसे कधी येतील याची वाट सुद्धा पाहत होता. तर या चार योजनाचे पैसे आज खऱ्या अर्थाने राज्यातील सर्व शेतकरी बांधवाची खऱ्या अर्थाने या ठिकाणी भरपूर दिवसाची प्रतीक्षा संपलेली आहे, कारण पात्र शेतकऱ्याच्या खात्यामध्ये एकत्रितपणे 4 योजनेचे पैसे जमा व्हायला सुरुवात देखील झालेली आहे आणि खऱ्या अर्थाने सर्व शेतकरी बांधवांची या ठिकाणी 4 योजनांची भरपूर दिवसाची प्रतीक्षा संपलेली देखील आहे. तर बघा शेतकरी बांधवांनो, नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता, पीक विम्याचे पैसे, नुकसान भरपाईचे पैसे, डबल अनुदानाचे पैसे ज्या 14 जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहेत, तर या 14 जिल्ह्याची यादी सुद्धा मी तुम्हाला वाचून दाखवणार आहे. जर तुमचा जिल्हा या 14 जिल्ह्यापैकी कोणत्याही एका जिल्ह्यामध्ये असेल, तुम्हाला सुद्धा या 4 योजनाचे पैसे या ठिकाणी तुमच्या खात्यामध्ये जमा केले जाणार आहेत. बघा शेतकरी बांधवांनो, आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये टोटल 36 जिल्हे आहेत, तर या 36 जिल्ह्यामध्ये एकाच दिवशी पैसे वाटप करणे शक्य नसतं, कारण तुम्हाला सुद्धा माहित असेल हे पैसे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून तुमच्या आधार कार्डच्या माध्यमातून तुमच्या बँक खात्यामध्ये ट्रान्सफर केले जातात. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, एका दिवसामध्ये सर्व शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पैसे वाटप करणं शक्य नसतं. त्यामुळं आज 14 जिल्ह्यामध्ये सरासरी 40 लाख शेतकरी बांधवांची निवड या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आता 14 जिल्ह्यातील जे काही 40 लाख शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता 2000 रुपये, पीक विम्याचे नुकसान भरपाईचे पैसे, डबल अनुदानाचे पैसे असे एकत्रितपणे 4 योजनेचे पैसे वाटप सुरू होत आहे. आता बघा शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी 4 योजनाचे पैसे ज्या जिल्ह्यामध्ये वाटप होत आहेत, ज्या जिल्ह्यामध्ये 4 योजनेचे पैसे वाटप होतील, परवा दिवशी या योजनाचे पैसे वाटप होतील. तर या ठिकाणी आज, उद्याचे आणि परवाचे या 3 दिवसाचे कोणकोणते जिल्हे आहेत त्याची यादी सुद्धा मी वाचून दाखवणार आहे. जर तुमचा जिल्हा आजच्या यादीमध्ये असेल तर तुमचा जिल्हा आज पैसे मिळतील, जर तुमचा उद्याच्या यादीमध्ये असेल तर तुम्हाला उद्या पैसे मिळतील, जर तुमचा जिल्हा परवाच्या यादीमध्ये असेल तर तुम्हाला परवा पैशाचं वाटप होणार आहे. पण शेतकरी बांधवांनो, सरकारच्या माध्यमातून सर्व शेतकरी बांधवाची खूप दिवसाची जी काही प्रतीक्षा आहे या ठिकाणी सरकारकडून आता संपवण्यात आलेलं आहे. म्हणजे शेतकरी बांधवांनो, तुमच्या खात्यामध्ये पीएम किसान योजनेचा 21वा हप्ता मागच्याच महिन्यामध्ये सोडलेला आहे. आता तुमच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा हप्ता त्याचा देखील 2000 रुपये वाटप आता केलं जाणार आहे. आता शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी प्रत्येक 4 महिन्यानंतर तुमच्या बँकेच्या खात्यामध्ये नमोचा हप्त्याचं वाटप होत असतं. आता या ठिकाणी 4 महिने पूर्ण होऊन सुद्धा गेले आहेत, तरी पण शेतकरी बांधवाच्या खात्यामध्ये अजून नमोचा हप्ता आलेला नव्हता. त्यामुळे शेतकरी बांधव नाराज झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत होतं. परंतु शेतकरी बांधवांनो, आता परत एकदा नमो शेतकरी योजनेचं वाटप व्हायला सुरुवात झालेली आहे. त्यासोबतच शेतकरी बांधवांनो, जे जे शेतकरी बांधव पीक विम्याचे लाभार्थी आहेत, ज्या ज्या शेतकऱ्यांनी 2022, 2023, 2024 किंवा 2025 या 5 वर्षाच्या कालावधीमधील कोणत्याही सालामधील पावसामुळे नुकसान झालेलं असेल, अतिवृष्टीमुळे नुकसान झालेलं असेल तर अशा सर्व शेतकरी बांधवांना नुकसान भरपाईचे पैसे, पीक विम्याचे पैसे या ठिकाणी वाटप करायला सुरुवात देखील झालेली आहे. तर या ठिकाणी सर्वात अगोदर 14 जिल्ह्याची निवड देखील करण्यात आलेली आहे. तर बघा शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी पीक विम्याची पहिला टप्पा या ठिकाणी वाटप झालेला आहे. आता पीक विम्याचा दुसरा टप्पा देखील वाटप होत आहे. शेतकरी बांधवांनो, फेब्रुवारी 2026 मध्ये पीक विम्याचा तिसरा टप्पा देखील वाटप होणार आहे. जर तुम्हाला सध्याच्या स्थितीला शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पीक विम्याचा दुसरा टप्पा वाटप सुरू होतच आहे, तर आज नमो शेतकरी योजनेचा 2000चा जो पीक विम्याचे पैसे आहेत ते देखील आज वाटप केले जाणार आहेत. त्याच्यानंतर पीक विम्याचे पैसे किती वाटप होत आहेत, तर शेतकरी मित्रांनो पिकानुसार हे आता पीक विम्याचे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा केले जाणार आहेत. आता कोणत्या पिकाला किती पैसे वाटप होत आहेत, कोणत्या जिल्ह्यामध्ये पीक विम्याचे पैसे वाटप आहेत, तर याची सविस्तर माहिती या ठिकाणी सांगत आहे. त्यामुळे ही माहिती पाहिल्याशिवाय तुम्ही व्हिडिओ एक सेकंद सुद्धा पुढे ढकलून स्किप करू नका, अन्यथा तुमच्या मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान देखील होणार आहे, तुमच्या मोठ्या प्रमाणात तोटा सुद्धा होणार आहे. आता बघा शेतकरी बांधवांनो, सरकारच्या माध्यमातून सर्व शेतकरी बांधवांना दिलासा देण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. जे जे शेतकरी बांधव नमो शेतकरी योजनेचे लाभार्थी असतील, पीएम किसान योजनेचे लाभार्थी असतील, त्यासोबत पीक विम्याचे लाभार्थी असतील, जे जे शेतकरी बांधव नुकसान भरपाईचे लाभार्थी आहेत, तर अशा सर्व योजनांच्या लाभार्थी असणाऱ्या सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या ठिकाणी पैसे जमा करायला सुरुवात केलेली आहे. जे जे शेतकरी बांधव पात्र शेतकरी असतील, जे जे शेतकरी योजनेचे लाभार्थी असतील, त्या सर्व खात्यामध्ये या ठिकाणी 4 योजनेचे पैसे वाटप होतच आहे. तर बघा शेतकरी बांधवांनो, आज पैसे येतील, उद्या पैसे येतील, परवा पैसे येतील, अशा प्रकारच्या भरपूर बातम्या सुद्धा तुम्ही पाहिल्या देखील असतील. परंतु आज खऱ्या अर्थाने सर्व शेतकरी बांधवांची प्रतीक्षा या ठिकाणी संपलेली आहे. 100% शेतकऱ्याच्या खात्यामध्ये या ठिकाणी 4 योजनेचे पैसे या ठिकाणी येणार आहेत आणि अशा सर्व बातम्यांना ब्रेक देखील लागलेला आहे आणि शेतकऱ्याच्या खात्यामध्ये खटाखट या 4 योजनेचे पैसे जमा देखील होतच आहेत. बघा शेतकरी बांधवांनो, सरकारच्या माध्यमातून सर्व शेतकरी बांधवांची प्रतीक्षा या ठिकाणी संपलेली आहे. जे जे शेतकरी बांधव नमो शेतकरी योजनेचे लाभार्थी असतील, पीक विम्याचे लाभार्थी असतील, नुकसान भरपाईचे लाभार्थी असतील, अशा सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा सुद्धा होतच आहेत. बघा शेतकरी बांधवांनो, आपल्या भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या माध्यमातून राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, राज्याचे कृषी मंत्री पाहायला गेलं तर दत्तामामा भरणे यांच्याकडे या ठिकाणी नमोचा हप्ता वाटप करण्यासाठी निधी देखील पाठवण्यात आलेला आहे. पीक विम्याचे पैसे वाटप करण्यासाठी पीक विम्याचा निधी देखील पाठवण्यात आलेला आहे. नुकसान भरपाईचे जे काही पैसे जमा करण्यासाठी नुकसान भरपाईचा निधी देखील पाठवण्यात आला आहे. ज्या ज्या शेतकरी बांधवांना मागच्या वेळेस कमी अनुदान मिळाले होतं त्यांना सुद्धा आता डबल अनुदानाच्या स्वरूपात जास्तीत जास्त अनुदान वाटप करण्यासाठी या ठिकाणी निधी देखील वाटप करण्यात आलेला आहे. आणि एकत्रितपणे या चार योजनाचे पैसे पात्र शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पाठवण्यासाठी सरकारच्या माध्यमातून सोडण्यात आलेले आहेत. जे जे शेतकरी बांधव नमो शेतकरी योजनेचे लाभार्थी आहेत, पीक विम्याचे लाभार्थी आहेत, जे जे शेतकरी बांधव नुकसान भरपाईचे लाभार्थी आहेत, अशा सर्व शेतकरी बांधवाच्या खात्यामध्ये या ठिकाणी पैसे जमा करायला सुरुवात केलेली आहे. खऱ्या अर्थाने राज्यातील सर्व शेतकरी बांधवाची भरपूर दिवसाची प्रतीक्षा संपत आहे. बघा शेतकरी बांधवांनो, सरकारने दिलेल्या माहितीनुसार राज्यातील कोणत्याही शेतकरी बांधवावरती अन्याय होणार नाही. जे जे शेतकरी बांधव पीक विम्याचे लाभार्थी असतील, जे जे शेतकरी बांधव नमो शेतकरी योजनेचे लाभार्थी असतील, जे जे शेतकरी बांधव राज्यातील सर्व शेतकरी बांधव जे या चार योजनेचे लाभार्थी असतील, अशा सर्व शेतकरी बांधवांना या ठिकाणी सर्व योजनेच्या माध्यमातून या ठिकाणी पैसे वाटप करायला सुरुवात देखील झाली आहेत. अनेक शेतकऱ्याच्या मोबाईलवरती पैसे जमा झाल्याचा SMS देखील आलेला आहे आणि त्यामुळे भरपूर दिवसाची शेतकऱ्याची जी काही प्रतीक्षा होती ती आता या ठिकाणी संपलेली आहे. आता अनेक दिवस म्हणत होते की आज पैसे येतील, उद्या पैसे येतील, परवा पैसे येतील, अशा बातम्या देखील फिरत होत्या. परंतु आज खऱ्या अर्थाने सर्व बातम्यांना ब्रेक लागलेला आहे आणि तुम्हाला शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात देखील झालेली आहे. तर बघा शेतकरी बांधवांनो, आज 14 जिल्ह्यामध्ये नमोचा हप्ता, पीक विम्याचे पैसे, नुकसान भरपाईचे पैसे आणि तसेच डबल अनुदानाचे पैसे ज्या 14 जिल्ह्यामध्ये वाटप होत आहेत त्या 14 जिल्ह्याची यादी देखील सविस्तर पद्धतीने तुम्हाला मी वाचून दाखवत आहे. तर तुमचा जिल्हा या 14 जिल्ह्यापैकी असेल, तुम्हाला सुद्धा या चार योजनेचे अंतर्गत पैसे तुम्हाला जमा केले जाणार आहेत. आता तुमच्या खऱ्या अर्थाने भरपूर दिवसाची तुमची प्रतीक्षा असणार आहे. बघा शेतकरी बांधवांनो, आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, दुसरे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि आपल्या राज्याचे कृषी मंत्री दत्ता मामा भरणे यांच्या माध्यमातून राज्यातील भरपूर दिवसाची प्रतीक्षा या ठिकाणी त्यांच्याकडून संपवण्यात आलेली आहे. म्हणजे या ठिकाणी सरकारकडून सरकारच्या माध्यमातून पात्र शेतकऱ्याच्या खात्यामध्ये या चार योजनेचे पैसे वाटप तर होतच आहेत. तर बघा शेतकरी बांधवांनो, राज्यातील भरपूर अशा शेतकरी सरकारी योजना आहेत, तर या सरकारी योजनेचे पैसे खात्यामध्ये वाटप सुरुवात व्हायला सुरुवात झालेली आहे. त्याचप्रमाणे राज्यातील पात्र शेतकरी बांधवांना नमो शेतकरी योजनेचा हप्ता, पीक विम्याचे पैसे, नंतर नुकसान भरपाईचे पैसे शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. आता वाटप व्हायला देखील सुरुवात झाली आहे. तर या ठिकाणी आपण सर्वात अगोदर बघून की आज या 14 जिल्ह्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता, पीएम किसान योजनेचे पैसे, डबल भरपाईचे पैसे आणि पाहायला गेलं तर नुकसान भरपाईचे पैसे या 14 जिल्ह्याची यादी वाचून दाखवत आहेत. तर उद्या पाहायला गेलं तर 14 जिल्ह्यामध्ये पैशाचे वाटप होणार आहे. नंतर पाहायला गेलं तर परवा दिवशी देखील जे काही राहिलेले जिल्हे आहेत त्या राहिलेल्या जिल्ह्यामध्ये देखील वाटप केले जाणार आहे, अशी माहिती देखील या ठिकाणी समोर आलेली आहे.
असे टोटल तुम्हाला चार एकत्रितपणे चार योजनेचे पैसे कसे वाटप होत आहेत, कोणकोणत्या शेतकरी बांधवांना वाटप होत आहेत, कोणते शेतकरी बांधव या शेतकरीसाठी अपात्र केले जाणार आहेत, याची सविस्तर डिटेल्स माहिती आहे या ठिकाणी सांगत आहे. कारण शेतकरी बांधवांनो, आज सकाळपासूनच पेपरला बातम्या फिरत आहेत की आणि या पेपरच्या बातम्यांमध्ये स्पष्टपणे उल्लेख सुद्धा करण्यात आला आहे. सर्वात अगोदर या 14 जिल्ह्यामध्ये प्राधान्य सुद्धा देण्यात आलेलं आहे. आता बघा शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी 14 जिल्ह्यांना सुद्धा सर्वात अगोदर का प्राधान्य देण्यात आलंय, तर या ठिकाणी 14 जिल्हे शेतकरी बांधव आहेत, तर 14 पैकी जे काही 14 जिल्हे आहेत तर त्यामुळे 14 जिल्ह्यामध्ये सर्वात अगोदर नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता, पीक विम्याचे पैसे, या ठिकाणी नुकसान भरपाईचे पैसे, डबल अनुदानचे पैसे, तर या ठिकाणी शेतकरी बांधवांना या ठिकाणी नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता नंतर पाहायला गेलं तर या ठिकाणी 2000 प्रमाणे वाटप होत आहे. कारण सरकारने जरी माहिती दिलेली आहे असली तरी 3000 देऊ, 3000 अजून यावरती फिक्स काही GR काढण्यात आले नाही. कोणताही निर्णय घेतल्यामुळे सरकारच्या माध्यमातून सद्यस्थितीला नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता 2000 रुपयेपर्यंत वाटप केला जाणार आहे. त्यासोबतच शेतकरी बांधवांनो, पीक विम्याचे पैसे जे काही पैसे वाटप होत आहेत की पीक विम्याचे पैसे किती वाटप होत आहेत त्याची माहिती सुद्धा सरकारकडून सुद्धा सांगून टाकतो. बघा शेतकरी बांधवांनो, भरपूर शेतकरी बांधव सोयाबीन, तूर, मका, ज्वारी, बाजरी, हरभरा अशा भरपूर पिकांचं मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्याचं नुकसान झालेलं होतं. तर या अशा खात्यामध्ये यांच्या खात्यामध्ये सुद्धा जास्तीत जास्त पीक विम्याचं वाटप होत आहेत. तर म्हणजे शेतकरी बांधवांनो, काही शेतकरी बांधवांना हेक्टरी तुम्हाला 10,000 रुपये, काही शेतकरी बांधवांना हेक्टरी 12,000 रुपये, काही शेतकरी बांधवांना हेक्टरी 16,000 रुपये, तर काही शेतकरी बांधवांना हेक्टरी 20,000 रुपये अशा पद्धतीने पीक विम्याचे पैसे वाटप सुद्धा होतच आहेत. तर बघा शेतकरी बांधवांनो, नमो शेतकरी योजनेची माहिती बघितली, पीक विम्याची माहिती बघितली, तर आता बघून घेऊयात की नुकसान भरपाईचे पैसे किती वाटप होत आहेत. शेतकरी बांधवांनो, जे जे शेतकरी बांधव नुकसान भरपाईचे लाभार्थी आहेत, म्हणजे ज्या ज्या शेतकरी बांधवांचं नुकसान झालेलं असेल त्या सर्व शेतकरी बांधवांना या ठिकाणी नुकसान भरपाईचे पैसे जमा करायला सुद्धा खऱ्या अर्थाने सर्व शेतकरी बांधवांची भरपूर दिवसाची या ठिकाणी प्रत्यक्ष देखील संपलेले आहे. आता शेतकरी बांधवांनो, सप्टेंबर महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये राज्यामध्ये पाऊस देखील पडलेला होता. तर या पावसामुळे मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्याचं नुकसान देखील झालेलं होतं. भरपूर शेतकरी बांधव आणि भरपूर शेतकरी बांधवांचे पिके देखील वाहून गेलेले होते आणि त्या शेतकरी बांधवाच्या पिकामध्ये पाणी देखील साचलेलं होतं. रानामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये माती देखील वाहून गेल्याचं आपल्याला पाहायला मिळते. तर बघा शेतकरी बांधवांनो, अशा मोठ्या पद्धतीने मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी बांधवांचं नुकसान झाले होतं, तर त्यांच्या खात्यामध्ये नुकसान भरपाईचे पैसे जमा व्हायला देखील सुरुवात झाली आहे. बघा शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी आपण नुकसान भरपाईचं माहिती पाहिली असेल, आपण डबल अनुदानचे पैसे कशा पद्धतीने वाटप होत आहे त्याची देखील माहिती सुद्धा घेतलेली आहे. आता बघा शेतकरी बांधवांनो, ज्या ज्या शेतकरी बांधवाचे नुकसान झालेलं आहे तर त्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याच्या स्वरूपामध्ये, नुकसान भरपाईच्या स्वरूपामध्ये पैसे वाटप देखील होत आहेत. या ठिकाणी पैसे डबल वाटप सुद्धा होत आहेत. तर बघा शेतकरी बांधव, राज्य सरकारच्या माध्यमातून आलेल्या माहितीनुसार जे जे शेतकरी बांधव नमो शेतकरी योजनेचे लाभार्थी असतील त्यांना सुद्धा पीक विम्याचे लाभार्थी असतील, जे जे शेतकरी बांधव नुकसान भरपाईचे लाभार्थी असतील तर अशा सर्व शेतकऱ्याच्या खात्यामध्ये या ठिकाणी 4 योजनाचे पैसे येतच आहेत. बघा शेतकरी बांधवांनो, अशा भरपूर प्रकारच्या बातम्या देखील फिरत होत्या, परंतु आज खऱ्या अर्थाने सर्व बातम्या ब्रेक लागलेल्या आहे आणि त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा सुद्धा व्हायला सुरुवात झाली आहे. आता बघा या ठिकाणी शेतकरी बांधवांनो, आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, दत्तामामा भरणे आणि भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून सर्व शेतकरी बांधवांचा भरपूर दिवसाची प्रतीक्षा आता या ठिकाणी अखेर संपलेली आहे. जे जे शेतकरी बांधव नमो शेतकरी योजनेचे लाभार्थी असतील अशा शेतकऱ्याच्या खात्यामध्ये सर्व पैसे आता जमा करायला सुरुवात देखील केलेली आहेत. आता या 14 जिल्ह्याची लिस्ट आहे, ती 14 जिल्ह्याची लिस्ट देखील मी वाचून दाखवणार आहे, सर्वांनी लक्ष देऊन बघायचं आहे. आपल्या ह्याच्यामध्ये 36 जिल्ह्यामधल्या सरासरी 2 कोटीपेक्षा अधिक शेतकऱ्याची बांधवाची भरपूर प्रतीक्षा संपले या ठिकाणी संपलेले आहे. बघा शेतकरी बांधवांनो, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये, पीक विम्याचे 16,000 रुपये, टोटल मिळून तुम्हाला 18,000 रुपये, नुकसान भरपाईचे 10,000 रुपये, असे 28,000 रुपये, शेतकरी बांधवांना डबल अनुदानाचे 16,000 रुपये. बघा 28,000 रुपये 16,000 रुपये म्हणजे टोटल मिळून रक्कम होते ते म्हणजे 44,000 रुपये. ही रक्कम आता तुमचे जमा होत आहे. आता जे जे शेतकरी बांधव नमोचे लाभार्थी असतील, पीक विम्याचे लाभार्थी असतील, नुकसान भरपाईचे लाभार्थी असतील, डबल अनुदानाचे लाभार्थी असतील, तर त्या सर्व शेतकरी बांधवांना सरकारच्या माध्यमातून 44,000 रुपये, 55,000 रुपये असे थेट जमा करायला सुरुवात देखील झाली आहे. राज्यातील सर्व शेतकरी बांधवाची भरपूर दिवसाची प्रतीक्षा या ठिकाणी संपलेली आहे. जे जे शेतकरी बांधव पैसे हे जमा होताच आनंदाने नाचू सुद्धा लागलेत. आता अनेक शेतकऱ्यावरती अपात्र सुद्धा केले जाणार आहे अशी माहिती देखील सांगितली आहे. पण जे जे शेतकरी खरे कागदपत्र देतील त्यांच्यावरती अन्याय केला जाणार नाही. जे जे शेतकरी बांधव लाभार्थी असतील तर सर्व शेतकरी बांधवांना या ठिकाणी पैसे वाटप सुद्धा होतच आहेत. तर बघा शेतकरी बांधवांनो, यामध्ये परभणी जिल्हा, बीड जिल्हा, अकोला जिल्हा, धाराशिव जिल्हा, छत्रपती संभाजीनगर जिल्हा, अहिल्यानगर जिल्हा, नंदुरबार जिल्हा, नांदेड जिल्हा, जालना जिल्हा, जळगाव जिल्हा पाहायला गेलं तर नंतर सोलापूर जिल्हा, नंतर अहिल्यानगर जिल्हा, तर या जिल्ह्यामध्ये सर्व पैसे वाटप होत आहेत. त्यामुळे शेतकरी बांधवांनो कसलीच काळजी करायची नाही. महाराष्ट्राचे कृषी मंत्री दत्तामामा भरणे अध्यक्षतेखाली हे पैसे वाटप होत आहेत. त्यामुळे जर तुम्ही लाभार्थी असाल तर तुम्हाला काळजी करायची गरज सुद्धा भासणार आहे. शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी संपूर्ण डिटेल्स माहिती दिलेली आहे. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल चॅनलला आणि व्हिडिओला लाईक सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद. जय जवान, जय किसान.